जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जळगाव नि केंद्र जळगाव, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक. आमच्या शाळेतील परसबाग आपण पाहू शकता. वांग्याचे रोपटे आहेत. त्यानंतर पहा, हे टमाट्याचे रोपटे आहेत. यावर आम्ही रासायनिक फवाऱ्याचा वापर न करता सेंद्रिय पद्धतीचं जे गोमूत्र आहे तर त्याचा वापर करतो, जेणेकरून याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे रासायनिक घटकांचा समावेश होत नाही. हे बघा, भेंडीला किती सुंदर अशा भेंड्या आलेल्या आहेत, आपण पाहू शकता. कोथिंबीर पहा किती सुंदर हिरवीगार अशी आलेली आहे. या कोथिंबीरीचा उपयोग आम्ही दररोज शालेय पोषण आहारामध्ये जे शिजवलं जातं आहार, तर त्या आहारामध्ये आम्ही याचा वापर करतो. गवारीचे देखील.